आ हा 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 कुडूम कुडूम पहिले तुम्ही आवाज बघा, काय भन्नाट झालेले आहेत हे वेफर्स. बरं, हे वेफर्स करायला ना अगदी मेटाकुटीचं काम नाही आहे. म्हणजे इन जनरल जर वेफर्स बनवायचे असेल बटाट्याचे तर ते पाण्यात टाकून त्याचे स्टार्च काढून वगैरे करावे लागतात. पण यामध्ये आपण बटाटा नाही वापरला, केळी नाही वापरले, तर रताळ्याचे वेफर्स आहेत. फक्त रताळा कसायचा आणि तेलात तळायचं, that's it, एवढंच काम आहे. पण अतिशय रुचकर चवदार हे वेफर्स बनवून तयार होतात. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना वेफर्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. पण हे वेफर्स बनवताना बटाटा वापरलेला नाही आहे, केळी पण नाही वापरणार. तर आज आपण रताळ्याचे मस्त कुरकुरीत वेफर्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, मस्त अशी जाडजूड रताळी घ्यायची आणि रताळ्यांवर ना माती प्रचंड असते, त्यामुळे हे अक्षरशः असं पाण्यामध्ये घालून पूर्ण यावरची माती सोडून सोडून, इवन जर स्क्रब असेल तर स्क्रबने पण ती घासून घेतली तरी चालेल, पण पूर्ण हे रताळं स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. पील नाही करणार आहोत आपण, पण धुवून स्वच्छ घेणं गरजेचं आहे. बघा केवढी माती आहे. रताळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. याला असा एक क्रॉस कट मारून घ्यायचा शक्यतो, आणि थोडा स्मूथ बसला पाहिजे. हे असं कट केलं की हे chips पाडायची जी किसणी असते ना ती घ्यायची. आता हे किसून घ्यायचं. हे बघा, छान असे लांब लांब वेफर्स कट झाले पाहिजे. तुम्हाला हवं असेल ना तर हे तुम्ही याचं साल काढून घेऊ शकता, पण मी शक्यतो सालासकटच वापरते. बघा काय सुंदर वेफर्स पडतायत. आता हे छान याचे chips पाडून झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल मस्त असे पातळसर केलेले आहेत. खूप जाड नाही ठेवायचे, खूप जाड ठेवलं तर काय होईल, नीट तळले नाही जाणार, त्यामुळे असे शक्यतो पातळ तळून घ्यायचे. आणि हे लगोलग आता तेलात घालायचे, पाण्यात वगैरे ठेवायची गरज अजिबात नाहीये. हवं तर असेल तर डायरेक्ट तेलात किसले तरी चालतात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि हे रताळे आहेत ना, खूप सारे किसून नाही ठेवायचे, जस जसे तुम्हाला तळायचे तस तसे याचे काप करून घ्यायचे. सो मी आता एक रताळं केलं, हे तळून झाले की मग पुढचे मी किसून देणार. आणि अजिबात हाय हीटवर हे तळायचे नाही आहे, मध्यम आचच ठेवायची आणि मध्यम आचेवर छान एकसारखे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. आणि जसं मी सांगितलं, अजिबात आहे ना हाय हीटवर हे तळू नका. हाय हीटवर तळलं तर याचा रंग पूर्ण बदलेल आणि ते आतमध्ये कच्चे राहतील, त्यामुळे मंद आचेवरच एकसारखे तळून घ्या. आता हे तळत आलेले आहे हे कसं ओळखायचं, म्हणजे आपण सुरुवातीला हे वेफर्स घातले तेव्हा त्यामध्ये खूप सारे बुडबुडे होते. खूप सारे बुडबुडे याचा अर्थ त्यामध्ये पाण्याचा अंश खूप होता. आत्ता पण यामध्ये बुडबुडे आहेत पण हे कमी झालेले आहेत. तर हे बुडबुडे बऱ्यापैकी कमी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे, म्हणजे मग त्यातला पाण्याचा अंश पूर्ण निघून जातो आणि हे वेफर्स आतपर्यंत तळले जातात. आता मध्ये मध्ये चमच्याने हे ढवळून उलटवून दोन्ही बाजूने तळून घेणं हेही गरजेचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकाल मस्त असं एकसारख्या सोनेरी रंगावर हे ratalyache wafers तळून झाले आहेत. आता इथे प्लेट घेतली आहे, त्यावर जाळी आणि त्याच्याखाली टिश्यू पेपर घे ठेवला आहे, जेणेकरून यातलं तेल जे आहे ना ते तेल पूर्ण खाली निथळेल. वा, मस्त असे कुरकुरीत होतात, तुम्ही बघू शकाल. आणि हे काढूयात जाळीवर. ही स्टेप गरजेची आहे. आणि हे काढायचे छानपैकी असे पेपरवर आणि पूर्ण थंड होऊ द्यायचे. आणि याच पद्धतीने आता सगळे हे जे chips आपण तयार केलेत हेही तळून घ्यायचे. चला तर मग इथे हे सगळे ratalyache wafers किंवा chips तळून घेतलेले आहेत. काय मस्त आवाज येतोय, कुरकुरीत एकदम. अर्थात थोडेसे गोडसर असतात पण चव छान लागावी म्हणून थोडंसं लाल तिखट, सैंधव मीठ उपवासासाठी. सैंधव मीठ म्हणजे शेंदेलोण, खनिज मिठापासून बनवलं जातं. आणि थोडंसं पादेलोण म्हणजे काळं मीठ. उपवासाला तुम्ही नसाल खात पादेलोण तर नाही घातलं तरी हरकत नाही, पण पादेलोण म्हणजे काय, शेंदेलोणमध्ये काही संयुग ॲड करतात, त्यामुळे त्याचा जो अरोमा आहे किंवा त्याचा जो सुवास आहे तो थोडा इंटेन्स होतो आणि स्ट्रॉंग होतो. सो शेंदेलोण आणि थोडीशी त्याच्यात संयुग ॲड केली की त्याचा रंगही बदलतो आणि चवही बदलते. आता हे करूयात टॉस. आहा हा, मस्त एकदम. तुम्ही बघू शकाल छान असा तिखट लागलेलं आहे चिप्सला, मस्त चटपटीत होतात. आहा, हम्म. खायला सुरू केला थांबू नाही शकत. वा, आणि खूप कमी त्रासात हे chips बनवून तयार होतात. जबरदस्त. काळ्या मिठाची, सैंधव मिठाची, लाल तिखटाची चव इतकी अप्रतिम येते.
हे थंड झाले की छान बरणीत भरा, मस्त टिकतात तीन चार आठवडे. म्हणजे तसे टिकूच नाही शकत कारण आपण कधी एवढ्या क्वांटिटीत बनवत नाही, फार फार तर एखाद दुसरं रताळ्याचं बनवतो, त्यामुळे लगोलग करून संपून जातात. पण एनिवे प्रवासासाठी वगैरे तुम्हाला कॅरी करायचे असतील तर बेस्ट ऑप्शन आहे. तळून नसतील करायचं तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर अव्हन प्रीहीट करायचं, त्यामध्ये एकसारख्या या chips ले करायच्या, दहा मिनिटं एक साईड उलटवून दहा मिनिटं दुसरी साईड, that's it. अव्हनमध्ये पण मस्त बनतात. पुन्हा भेटूयात अशाच मस्त खमंग कुरकुरीत रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा. हम्म.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.